Enron ही अमेरिकेतील सर्वात इनोव्हेटिव्ह कंपनी होती, पण एक रात्रीत त्यांची साठ मिलियन डॉलरची व्हॅल्यू झिरो झाली आणि सीईओ जेलमध्ये गेले. एका चुकीमुळे हजारो लोकांनी नोकऱ्या गमावल्या आणि आयुष्यभराची कमाई त्यांनी गमावून टाकली. ती काय चूक झाली होती बघूया. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. दोन हजार एक साली एनरॉन नावाची एनर्जी कंपनी होती आणि त्यांची अकाउंटिंग फ्रॉडमध्ये ते उघडकीस आलं. हिडन डेब्ट्स असल्यामुळे ती बँकरप्ट झाली. त्यांचे सीईओ असतील, सीएफओ हे सगळे जेलमध्ये गेले. हजारो लोकांच्या नोकऱ्या संपुष्टात आल्या, त्यांची कमाई संपली. कंपनी जी मिलियनची जी त्याची व्हॅल्युएशन होती ती फक्त आठवड्याभरातच शून्य झाली. तुमच्या ऑफिसमध्ये आणि बिझनेसमध्ये सुद्धा इथिकल इश्यूज आणि इंटिग्रिटीला कमी महत्त्व दिलं जातंय का? तर एनरॉनच्या घटनेतून तुम्ही शिका की short-term profit integrity sacrifice करू नका. ते नुकसान कायमस्वरूपीचं असेल. तुमच्या कंपनीचं यश हे नंबर्समधून नसतं, तर ते इंटिग्रिटीमधून असतं, ट्रान्सपरन्सीमधून असतं, इथिकल व्हॅल्यूजमधून असतं. तुमच्या कंपनीत ethics, transparency आणि स्ट्रॉंग culture जर तयार करायचं असेल तर ईमेल करा and let's have a training session together.